मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आता फिरायला, क्वालिटी मध्ये बघायला. हे आमचे मित्र आहे तिथं, हे आमचे अर्जुन पाटील आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही इथे पेट्रोल टाकायला आलो होतो आणि पेट्रोल रास तिथे मस्त संभाजीनगर येथे असलेला असा सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गांधी चौकात. हे सगळा इकडे मिलिटरी एरिया आहे आणि आम्ही चाललो होतो आता तिकडं वेरूळ लेणीला. बघू शकता तुम्ही मिलिटरी एरिया. आता हे तिघ जण माग राहिले तर आणि आम्ही दोघं त्यांची वाट बघत बसलो. गाडी चलून कादारलाय. हमारे रहे हुए बच्चे आ गए अभी, एक पीछे का, एक मधला आणि एक आगे का. नुसता मोठा मास आहे. फन विलेज संपलंय सगळं. आणि तो बघू शकता नुसते डोंगर डांगर. मित्रांनो, बघू शकता तुम्ही समृद्धी हायवे आणि समृद्धी हायवे एवढा मोठा आहे बघा, तिकडं पसरलेला आहे. आणि वरी इथून चार पदरी आणि पलीकडून चार, आठ पदरी आहे. नंबर एक मध्ये किल्ला दिसलाय आम्हाला. आणि हे दोन तीन मध्ये चालले तर त्यांच्या बिल्डिंग मध्ये आली बघा पलीकडे किल्ला आला. काय नंबर एक किल्ला दिसतोय लागा. कशाला इतके वर चढून जाते का माणसं त्या टायमिंगला? कसला मोठा लट आहे. अशा प्रकारे असे कमानी व्हायच्या आधी आणि ही त्यातल्यापैकी एक कमान आहे आणि काय सुंदर कमान आहे आणि लोकांनी त्यांना घाण करून टाकलेलं आहे. आणि हे डोंगर आणि आम्ही डोंगराला चिटकून चाललो होतो लांब. वॉटर पार्क वॉटर पार्क आहे मित्रांनो. आणि एवढा मोठा वॉटर पार्क. अशा प्रकारे दोन गाड्याच्या दोन पावच्या वीस रुपये घातलेत आम्ही. तुम्हाला म्हणत होतो दुकाना पुढे गाड्या लावा, पण नाही ऐकलं तुम्ही. भद्रा मारुती श्री क्षेत्र, इथं गर्दी लय मोठी आहे. मंदिर परिसर हे बुड्ढे के बाल असे म्हणतात. खायचं का तुला?
नको बाबा,
आता भद्रा मारुतीला मी इथं पोहोचलो तर लोक मंदिर आहे, मंदिर एवढं आणि गर्दी एवढी. हे आमचा दोस्त आहे.
यार दर्शन
कोणाचं दर्शन?
चला.
अर लाईन कुठे?
ही काय लाईन?
अशा प्रकारे इथं लाईन आहे आणि तुम्ही इथं वाचू शकता. असले कपडे घालून इथं एंट्री नाही, अशा संस्कारी कपड्यात तुम्हाला इथं एंट्री भेटन. सुंदर असा मेसेज इथं दिलेला आहे ह्या मंदिरात. धन्यवाद. भद्रा मारुती मंदिर, वाह, परिसर सुंदर. भद्रा मारुती आणि भद्रा मारुतीचा परिसर. आम्ही आणि हे आमचे नवीन मित्र झालेले आहेत आणि नंबर मध्ये आम्ही आता इथं दर्शन घेतलेलं आहे. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललो दुसरीकडे. बाई तो दुसरा शनी मंदिर आहे ते दाखवतो. लय जवळून दर्शन झालं बघा देवाचं, भद्रा मारुती की. तर शनी मंदिर का तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं महिला अलाउड नाहीत, इथं फक्त शनी. ओके, जय भद्रा मारुती. इथं आता आम्ही इथं लाईन मध्ये उभारलो तर नुसते धक्काबुक्की करायला लागले इथं माणूस. गर्दी बघू शकता तुम्ही, नुसती गर्दीच आहे इथं. आणि आमची माणसं कुठे गेली? आपले सेल्फी घे म्हणजे आपले दोस्त. आणि ओके भाऊ, शनी मंदिर, शनी मंदिर
किती असं द्यायला जमतं आपल्याला?
मामा रक्त आपलं सॉरी नंबर एक मध्ये इथे द्वारा बांधतात बाया.
ओके.
<laughs> म्हणा की ही काय काय आहे मावशी?
हे आयुर्वेदिक दवा आहे बेटा.
हे का ह्याला काय म्हणजे
गुळवेल म्हणते त्याला.
ह्याला का
गुळवेल गुळवेल कावील होतो ना, त्याच्यासाठी चालते.
काय वेळ लावेल गुळवेल का वेळ. आणि ही काय?
हे शतावर पौष्टिक साठी असतो. काळा मिश्री, सफेद मिश्री, हे सगळे वस्तू असतो ना.
आता नंबर एक मध्ये आमचं भद्रा मारुतीला दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललो, कुठं चाललो आपण आता? लेण्या बघायला, वेरूळच्या वेरूळच्या लेण्या बघायला आम्ही तिकडे चाललो.
लेण्या बघायला वेरूळला.
तर धन्यवाद. या रिक्षावर लय नंबर एक लिहिलंय, लडकी शकल नाही अवकात देखती है ब्रो. घे पुढे त्याच्यापाशी. एक नंबर टाकले. वेरूळ लेणी तीन किलोमीटर. अशा प्रकारे काय असा रस्ता आहे, असा डोंगरा दाऱ्यातला
आज माझी पहिली वेळ घाटातून गाडी चालवण्याची.
इथं वेरूळ लेणीमध्ये एंट्री. इथं का तिकीट फिकट आहे का? अशा प्रकारे लेणी बघून झालेली आहे, पण लेणीच्या आतमध्ये मोबाईल यूज करायला परवानगी नव्हती. आणि अशी नंबर एक लेणी तुम्ही इथे येऊन बघू शकता. धन्यवाद. एवढं मोठं तळ आहे इथं, तळ.
मित्रांनो, माकडं इथं ए, अंगाव इथं नाही बाबा. अय बाबा, नो बघू नका लय अंगाव. हो चल, ह्याच्यापाशी घे एकटं.
नमस्कार माय सर.
अरे शनिवार तर आम्हाला दर्शन द्यायचं सोडून कुठं? अरे कुठे गेला भाई? इकडे भाई बाबा. का नंबर एक लोकेशन आहे, राधाकृष्ण मंदिर आहे इथं. आणि इथं बघा लिहिलेलं आहे काय, pre wedding video shooting photoshoot not allowed, परवानगी नाही. विषय संपला. त्याच्यामुळं इथं कोणी येण्याचा प्रयत्न करू बी नका.
हॅलो.
मी तुमचा मित्र करण माने आणि आता आपण आलो तिथं राधाकृष्ण मंदिरामध्ये. काय सुंदर मंदिर दिसतंय, असं बघूनच इतकं मन प्रसन्न होतंय. आतमध्ये जाऊन आपण बघू आता.
निघलात का? ते इथे या, इथे या, ते राम सुंदर.
जय श्री कृष्ण. किती सुंदर आहे लोकेशन. बसल्यावर असं मन प्रसन्न झालं एकदम असं.
वाटी झाली बा.
हम्म, राधे राधे. किती भारी वाटलं ना मंदिर आपण.
इथं राहते, इथं राहते.
हा ना, शिव पार्वती गणेश मंदिर.
एकदम युनिक, एकदम युनिक.
नमस्कार मित्रांनो, आपण महादेवाच्या मंदिरात गेलो, आपल्याला नुसतं पिंड बघायला भेटते. इथं आपल्याला महादेवाचं, पार्वतीचं आणि गणपती बाप्पांचं दर्शन करायला भेटतं. तर तुम्ही बघू शकता इकडे या की बाबा महादेव, गणपती बाप्पा आणि पार्वती देवी आपल्याला एकाच मंदिरात आणि एकाच ह्याच्यात बघायला भेटते. तर खरंच खूप सुंदर आहे.